माणिकराव कोकाटेंना विधिमंडळात rummy खेळणं भोवण्याची दाट शक्यता आहे. कोकाटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांची आज मुंबईत भेट होण्याची शक्यता आहे. सभागृहात rummy खेळणं तसंच सरकारला भिकारी म्हणणं याबाबत ajit pawar कोकाटेंसोबत बातचीत करतील आणि त्यानंतर आपला निर्णय जाहीर करतील. आता हा निर्णय म्हणजे पद काढून घेणं, मंत्रीपद काढून घेणं की मंत्रिपदाचा कार्यभार वेगळा देणं, पोर्टफोलिओ बदलणं, हे मात्र ajit pawar ठरवणार आहे. दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ajit pawar, manikrao kokate असतील, धनंजय मुंडे असतील, अशा लोकांचा पाठिंबा देतात. अजित पवारांच्या या सगळ्या पक्षातील लोकांनी छावा संघटनेच्या लोकांना, छावा मराठा युवा संघटनेच्या लोकांना ज्या पद्धतीनं मारहाण केली, मग सगळं जर बघितलं तर अजित पवारांना या सगळ्या गोष्टी करायच्या का नाही करायच्या हा प्रश्न निर्माण होतो. आणि माणिकराव कोकाटेंना संरक्षण अजितदादाच देत आहेत. फ्लॅट इनलिगल चुकीचा घेतला त्याला वाचवलं, शेतकऱ्याविषयी चुकीचं वक्तव्य केलं त्याला वाचवलं. आता विधिमंडळात rummy घेतात, आता पुढच्या अधिवेशनाला आम्ही सांगू सगळ्या आमदारांना पत्त्याचे कॅटच घेऊन विधान भवनात जा ना.